मिरजेत मेफेनेटरमाईनचा मोठा साठा जप्त चौदा लाखाचे पंधराशे इंजेक्शन जप्त तिघांना अटक महात्मा गांधी चौक पोलिसांची धमाकेदार कारवाई सांगली जिल्ह्यातील आजपर्यंतची सर्वात मोठी कारवाई मिरजेतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानजवळ पोलिसांनी छापा टाकून मेफेनेटरमाइनचा मोठा साठा जप्त करून तिघांना अटक केली आहेत सदर वैद्यकीय औषधांचा नशेसाठी मोठ्या प्रमाणात वापर करण्यात येत होता त्याची विक्री आणि साठा करणाऱ्या टोळीला महात्मा गांधी चौक पोलिसांनी दणका दिल्याने मोठी खळबळ निर्माण झाली आहे रोहित अशोक कागवाडे वय चौवेचाळीसावा शामराव नगर सांगली ओंकार रवींद्रमुळे वय चोविसावा गव्हर्नमेंट कॉलनी विश्रामबाग आणि आश्पाक बशीर पटवेगार वय पन्नासावा पत्रकार नगर सांगली अशी अटक केलेल्या संशयितांची नावे आहेत महात्मा गांधी चौक पोलिसांनी ही कारवाई केली मिरजेत नशेचे इंजेक्शन विक्रीसाठी काहीजण येणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती त्यानुसार महात्मा गांधी चौक पोलिसांनी छापा टाकून सदर संशयितास अटक केली यावेळी नशेसाठी वापरण्यात येणारे मेफेनेटरमाईन इंजेक्शन मिळून आले या, या कारवाईमध्ये एका मेडिकलमध्ये मोठ्या प्रमाणात मेफेनेटरमाईनचा साठा तेथून तो पुरवठा केला जात असल्याची माहिती मिळाल्यानंतर मिरजेतील संबंधित मेडिकलवर छापा टाकून तब्बल चौदा लाखाचे पंधराशे इंजेक्शन आणि एकशे शहात्तर नशेच्या गोळ्या जप्त करण्यात आल्यात दरम्यान कोणताही परवाना नसताना नशेसाठी वापरले जाणारे मेफेनेटरमाइन इंजेक्शन विक्री करणाऱ्या तिघांना अटक करण्यात आली सांगली जिल्ह्यातील आजपर्यंतची ही सर्वात मोठी कारवाई आहे दरम्यान सर्व संशयितांनी नशेचे इंजेक्शन कोठून आणले व त्याची कोठे कोठे विक्री केली जात होती याचा देखील तपास सुरू असल्याचे पोलिसांनी यावेळी सांगितले सदरची कारवाई पोलीस अधीक्षक संदीप गुगेप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणिल गिलडा यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे गुन्हे प्रकटीकरण शाखेचे उपनिरीक्षक संदीप गुरव उदय कुलकर्णी धनंजय चव्हाण सचिन कुंभार सर्जेराव पवार अभिजित पाटील सूरज पाटील अभिजित धनगर नानासाहेब चंदन शिवे राहुल क्षीरसागर अमोल तोडकर विकास कांबळे राजेंद्र हारगे विनोद चव्हाण जावेद शेख मोहसिन टिनमेकर देवानंद नागरगोजे कोळेकर यांनी केली आहे सदरची कारवाई ही सोमवारी मंगळवारी मध्यरात्री तीन वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे सांगली जिल्हा पोलीस दलाकडून एक महात्मा गांधी पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा नंबर पंचवीस पंचवीस यामध्ये औषधी द्रव्य व सौंदर्य प्रसाधन अधिनियम या अंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे याच्यामध्ये मेफेन टर्माइन सल्फेट हे केमिकल असलेलं बॉटल्स एकूण चौदाशे चौदाशे सात एवढ्या संख्येमध्ये त्या बॉटल्स सांगली पोलिसांनी जप्त केलेल्या आहेत यामध्ये एकूण तीन आरोपी निष्पन्न झालेले आहेत आणि तपासादरम्यान आणखीनही यामध्ये आरोपी निष्पन्न होतील यामध्ये कदाचित एक मोठं रॅकेट उघडकीस येण्याची शक्यता आहे आता हा जो ड्रगचा साठा आहे तो इलिगली ठेवण्यात आलेला होता त्या कामी आम्ही व औषध विभागाच्या स्टाफसह त्या ठिकाणी एक पंचनामा करून ही पुढील कारवाई केलेली आहे यामध्ये तपासादरम्यान आणखीही यामध्ये काही आरोपी सामील आहेत का याच्यामध्ये आणखीन काही ड्रग्जचा वापर करण्यात येतो का या सर्व बाबी निष्पन्न होतील एकूण हा आपल्याकडं जो कारवाई केलेली आहे त्यात चौदा लाख शेहेचाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हा जप्त करण्यात आलेला आहे आणि येणाऱ्या आगामी काळामध्ये जे भारत सरकारचं नशामुक्त भारत अभियान हे राबवण्यात येत आहे त्यामध्ये सांगली जिल्हा पोलीस दल कटिबद्ध आहे आणि जास्तीत जास्त कारवाया त्या ठिकाणी आम्ही करून घेणार आहोत माझं सर्व नागरिकांना आव्हान आहे की आपणही आपल्याकडे जी माहिती आहे ती पोलीस विभागाला शेअर करत चला जेणेकरून आम्हाला त्या ठिकाणी कारवाई करणं शक्य होईल धन्यवाद